नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. गेल्या काही दिवसांपासून शिरूर तालुक्यातल्या घटना तुम्ही पाहताय. satish bhosale नावाच्या एका गुंडाला अटक करण्यात आली. त्याच्यापूर्वी त्याने एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्या व्यक्तीचा गुन्हा एवढा होता की हरणांची शिकार करताना ते कुटुंब मध्ये आलं होतं. नंतर बापलेकाला त्याने मारहाण केली. हे तक्रारदार त्याच्या दहशतीमुळे काही दिवस पुढे येत नव्हते. अखेर पुढे आले, सोशल मीडियावर हे प्रकरण आलं, व्हिडिओ मारहाणीचे व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर मात्र कारवाईसाठी दबाव वाढला. नंतर सगळे स्थानिक समाजसेवक, कार्यकर्ते, पुढारी सगळे जमा झाले आणि नंतर या गुंडाचे सगळे कारनामे समोर यायला लागले. आता त्याला अटक झाली आणि त्याला आता न्यायालयीन कोठडीसुद्धा पाठवण्यात आलं आहे. पण हे कुटुंब इकडे आता मुंबईत मैदानात, azad maidan आत आंदोलनासाठी आलं आहे. तिकडचे हे वन्यजीव प्रेमी या नावाखाली सर्वजण इथे एकत्रित आलेत. नेमके ते इकडे का आलेत, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि यापूर्वी तिथे नेमकं कसं घडलं होतं, पीडित कुटुंबासह बाकीचे जे या चळवळीत असलेले सगळे सहभागी लोक आहेत त्या सगळ्यांशी आपण या व्हिडिओत बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत आत्ता ढाकणे आहेत, त्यांना ही मारहाण झाली होती, दिलीप ढाकणे त्यांचं नाव आहे. तर सुरुवातीला आपण हे प्रकरण नेमकं सुरुवात कुठून झाली, काय आतापर्यंत तुम्ही सगळ्या बातम्या ऐकल्याच असतील, पण त्याच्यानंतर काय झालं हे आपण त्याच्यात जाणून घेणार आहेत. ही सगळी मारहाण झाली, पुढे कारवाई कशी झाली आतापर्यंत?
आता पुढे कारवाई जी झाली आतापर्यंत त्याला की satish bhosale अटक झालेली ते, पण आता बाकीचे जे जास्त जे सहकारी आहेत त्यांना बी अटक व्हायला पाहिजे.
हां
पण त्यांनी काय केलं उलट की आमच्यावरच अट्रॉसिटी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले.
हम्म
जे कोणी मध्ये येईल त्याचे नावं घेतले. गावावाल्याने आम्हाला थोडं काही सांगितलं बा आता आम्ही आहेत म्हणून त्यांचे बी आमच्या नातेवाईकाचे बाहेरच्या लोकांचे जळीत केलं.
हम्म हां
अहो आता मला सांगा तुम्ही की यांनी त्यांच्या घरामध्ये जे काही मटणं सापडले, फासे सापडले, जाळे सापडले, त्याच्यावर त्यांनी वन त्यांनी कारवाई केली वन यांनी वन विभागावाल्यांनी त्यांचं घर पाडून टाकलं आणि राहिलेला कचरा यांनी पेटून दिला आणि लोकांचे आमच्या नातेवाईकाचे तिथं नावं टाकले की बा यांनीच पेटून द्या.
हम्म हां हम्म
अहो पेटून लावायला हेच लोक आणि नावं टाकायला.
हम्म
पण याच्यात मला एकच सांगायचं आहे, याच्यामध्ये कुणीतरी मोठा एखादा माणूस यांना सहकार्य करतोय असं आमचं म्हणणं आहे किंवा याच्यात तुम्ही असं आमच्या गोरगरीबाव शेतकऱ्यावर कशामुळे त्याला शिकून काहीतरी आमचे खोटे नाटे गुन्हे दाखल कशामुळे करायला होता, हे मला याला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की असे जर आज समजा मी पुढं आलो तर माझा जबडा तोडला, मला एवढं मारलं, माझ्या मुलाचा पाय तोडला आणि परत आमच्यावर गुन्हा अट्रॉसिटीसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आमच्यावर.
हम्म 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 हम्म
अहो माझ्या नाती नाती आहेत, मला नातू आहेत आणि आमच्यावर असले गुन्हे भंग पुढं असले काही छेडछाडीचे गुन्हे आमच्यावर लावावं.
हम्म
पण आम्हाला या कायद्यातलं काही एवढं कळत बी नाही.
हम्म
आम्ही पाहिलं तर शेतकरी माणसं आणि याच्यामुळं फक्त एवढंच आहे. जर आम्ही आज वरमान काढली, आमच्यावर ही परिस्थिती झाली तर उद्या कोणी सांगणार नाही तुम्ही हरणं मारून खा, नाही तर अजून माणसं मारून खा, त्यांच्यावर कोण आवाज उठवणार आहे? तर पण त्याच्यामुळं या हरणाच्या जे हरणवाले प्रेमी लोक आहेत यांनी उठाव करून म्हणले तुम्ही काय करा, खरं जे असेल ते सांगा की काय झालं.
हम्म हम्म.
आम्ही सांगितलं याच्या पलीकडे फक्त त्यांनी जाळे लावले होते, त्यांनी हरणं धरीत होते आणि त्या हरणं धरीत आम्ही मजाव केला म्हणून आमची ही परिस्थिती, आमचा जबडा तुडेपर्यंत मारलं, माझ्या मुलाचा पाय तुडूपर्यंत मारलं, आम्हाला मेलं म्हणून टाकून दिलं.
हम्म, हम्म.
आम्ही ह्या सर्व लोकांना सांगितलं, मग हे सर्व लोक इथं दम दम म्हणजे आम्ही आहेत, घाबरू नका. या गाववाल्यांनी आम्हाला दवाखान्यात नेलं, काय दहा रुपये खर्च असेल सगळ्या लोकांनी कुणी केला, आता आम्हाला तर काही मिळणार नाही. गाडीचं कसं गेलो, मी फक्त एस पी साहेबाकडे गेलतो की बाबा आता मी चाललो आहे, पण आता कमीत कमी एस पी साहेबाला पर्यंत किंवा माझे लेकरं बाळं सांभाळा.
हम्म.
आता माझ्या तर एवढं तोंडातून गाठीच पडत होत्या रक्ताच्या, त्याच्यामुळं मी म्हणलं मी तर आता मरणार आहे, पण कमीत कमी माझे लेकरं बाळं सुना जे असतील किंवा हे तरी जगले पाहिजे.
हम्म.
मी याच्यामुळं साहेबाकडे गेलतो, त्याच्यामुळं पण साहेबाच्या शि शिवजयंती चालू होती, त्याच्यामुळं साहेब तिथं नव्हते.
हम्म, हम्म. हम्म.
तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की बाबा तू जग अगोदर, तू आम्ही येतो तुझ्याकडं.
हम्म.
म्हणलं मग पण मला ही केशी भानगडीचं हे डोक्यात नाही हो माझ्या काही, फक्त माझं एकच डोक्यात होतं की आता आम्ही ज्या रानात राहतो हे लोक येऊन आम्हाला बदा बदा मारतील, त्याच्यामुळे ही एक भीती.
हम्म. हम्म.
आणि मी जर गेल्याच्या नंतर माझे बारकाले लेकरं आहेत, नातू आहे, मग आम्ही राहायचं कुठं, ह्या भीतीपोटी फक्त मी एस पी साहेबापर्यंत गेलतो.
हम्म. हम्म.
पण शंभर टक्के एस पी साहेब चांगले माणसं आहेत आणि नुसतं नाव ऐकून कमीत कमी जिल्ह्यातली पन्नास टक्के जरी जर आता सध्याची परिस्थिती दहशतीच्या खालची राहिलेली नाही, आता लोक कुठंतरी बाहेर यायला लागलेत.
हम्म. हम्म, हम्म.
साहेब चांगले आहेत आणि नक्की खोटे गुन्ह्याला ते कधीच प्रोत्साहन देणार नाहीत, हे मला एवढं माझी छाती ठोकपणे सांगतो.
तुमच्यावर ज्या महिलांनी गुन्हा दाखल केला ते काय छेडछाड हे ते त्यांनी सांगितलं खाली पाडो पाडो आम्हाला असं केलं, त्या महिला होत्या का पण त्या ठिकाणी?
अहो साहेब, आता सकाळी मी संडासला गेलोय आणि संडासला घेऊन मी ते जाळे नजर पडे म्हणून तिथं त्यांना म्हणलं बा हरणं आमच्या वावरात धरू नका.
हम्म.
आता मग ऐकून होतं की बा हरणाचं लय बेकार काम आहे, यांनी जरी मारून जरी टाकलं तर आपल्यासारख्या शेतकऱ्यावर जर आलं विनाकारण आम्हाला जेलमध्ये जावं लागेल, म्हणून त्यांना मजाव केला.
हम्म.
आणि म्हणून एवढी परिस्थिती आमची निर्माण केली. आणि ते बाया लेकरं असे बारकाले लेकरं जर हे हरणं करून हे ते कशाला ते धरायला यायचे मग सकाळच्या बारी सकाळी सात वाजता, सकाळी सा हा सात साडेसातला मी स्वच्छालयाला गेलो.
हम्म, हम्म. सात वाजता घडलंय सकाळी. तो पहिल्यांदाच आलता की त्याच्या आधी यायचा? पहिल्यांदाच आलता ते धारणा धरायला, त्याच्या आधी पण यायचा?
त्याच्या अगोदर येत होता, पण आम्ही एवढा ते दुसऱ्याकडे धरीत होता, त्याच्यामुळे आम्ही काय बाबा नको बा आपल्याला.
हम्म.
पण तो आमच्या तिकडे यायला लागला, उद्या काही झालं तर पोलीस लोक काही आम्हाला सोडणार नाही तर, म्हणून आम्ही म्हणलं बा इथं काय आमच्या वावराकडे काही येत जाऊ नका.
हम्म, हम्म. हम्म.
हे आमची हे अठरा एकरचा सार्वजनिक सामुदायिक गट आहे आमचा, आणि एवढ्या वावरात काय तुम्ही हरणं धरायचे नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. नाही, हां.
फक्त आमची एवढीच चूक झाली बा आम्ही त्यांना मजाव केला म्हणून, त्याच्यामुळे आम्हाला एवढं मारायची प मारलं त्यांनी.
हम्म, हम्म. हम्म.
आमचा काय दोष आहे सांगा ना आम्हाला.
आता त्यांचा मुलगा पण सोबत आहे महेश, त्याचा पायाला इथे लागलंय, तर तो पाय अजूनही त्याचा फ्रॅक्चर आहे.
महेश, मला सांग, हे प्रकरण समोर आलं, एक व्हिडिओ समोर आल्यानंतर, पण मधल्या काळात आठ दहा दिवस हे कोणालाच माहित नव्हतं.
हं. हं. हं.
त्या काळात नेमकं काय झालं? तुम्ही पुढे का नाही आला? तक्रार काही मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला का?
नाही, आम्ही मॅनेज काय होत नव्हतं कुणाला. आम्ही मॅनेजचा व्हायचा विषय नाही, कारण की ज्या ठिकाणी ते हरणं धरायला आलते ते बारीक बारीक पिल्लू धरलं होतं. माझ्या वडिलांनी त्यांना विचारलं, बाबा हे बारीक पिल्ले पण असे तुम्ही मारू नका, याचं खूप मोठं पाप आहे, किंवा आमच्या तुम्ही शेतात तरी कमीत कमी असा प्रकार करू नका.
हां. हम्म.
आणि ते प्रकार त्यांनी तिथं येऊन केला आणि त्याच्यानंतर एवढं मारलं की वडिलाचा पूर्ण जबडा तुटलाय, आठ नऊ दात पडले, माझा पाय फ्रॅक्चर आहे, इतक्या परिस्थितीत आहे असं.
पण तुम्ही एस पी ऑफिसला गेला, तक्रार त्यावेळी केली, त्यावेळी नेमकं काय झालं?
हां,
तक्रार घेतली नव्हती?
नाही, त्यावेळेस आम्हाला यांची एवढी दहशत होती की आम्ही साहेबांना वडील तर बोलले तुम्हाला की ते म्हणले की बाबा आता माझं तर काय जगणं खरं नाही, पण माझ्या ते म्हणजे आम्ही त्यांचे मुलं आहेत, त्या- त्यांच्या मुलाला कमीत कमी पुढं प्रोटेक्शन काय, म्हणजे ह्यांची दहशतच एवढी आहे की त्यांना हे आता आपल्याला मारलं, उद्या त्यांना पण मारते नाही.
हम्म. हम्म. हां.
याकरता आम्ही एस पी ऑफिसला गेलतो, पण ते साहेब पहिल्यांदा तिथं म्हणले पहिल्यांदा तुमचा जीव वाचवा, कारण की तुम्ही मरणाच्या स्थितीत आहेत, जीव वाचवल्यानंतर आपण काय आहे ते पाहू पुढलं.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
पण आम्ही हॉस्पिटलला आल्याच्या नंतर पण त्यांची दहशत, त्यांनी त्याचा वडील म्हणला की आम्ही मारून टाकले होते पण जिवंत कसं काय झाले हे काय म- मिळलं नाही आम्हाला काय, पण आम्ही मारूनच टाकले होते यांना, इतकी दहशत होती.
हां. हम्म. हां.
आणि नंतर त्यानंतरही ते म्हणले यांना आम्ही उडवून टाकू असं तसं, भरपूर धमक्या लोकांना दिले त्यांनी.
हम्म हम्म हम्म. तुमच्या प्रकरणावर तुमच्या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांना विचारलं होतं, ते म्हणजे दोन्ही पण माणसं माझेच आहेत, म्हणजे तो खोक्या आणि तुम्ही तुम्ही सगळे दोघं त्यांचेच आहेत आणि आम्ही त्या दोघावर पण क्रॉस कंप्लेंट करायला लावलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही आमचेच माणसं आहेत दोन्ही, असं का म्हणाले होते? तुम्हाला भेटायला पण आलते, भेटीत काय म्हणाले, काय मदत वगैरे करणार आहेत का?
की आम्हाला भेटण्याकरता कुणीही आलं नाही. मी दस साहेबाच्या पी एला पण फोन केला होता, त्यांनी त्यावेळेस म्हणले मी फक्त फोन करायला सांगतो, पण मला काही फोन नाही केला.
हम्म. हम्म.
पण परिस्थिती आमच्यावर गंभीर असताना गाववाल्यांनी, मामानी यांनी असं म्हणजे परत गावात जिल्ह्यातल्या या जे आपले वन्य प्राणी जीव आहेत यांनी सहकार्य करून आम्हाला हॉस्पिटलचा खर्च वगैरे असं भरपूर ठिकाणी करून आजपर्यंत आम्ही इथपर्यंत आलोत.
हम्म.
आणि यांचे भरपूर आमचे असे उपकार आहेत. आणि
आता ह्या सगळ्या याच्यात बरेच सामाजिक कार्यकर्ते आणि वन्यजीव प्रेमी आहेत, हे माऊली शिरसाट आहेत, हे तिकडे वन्यजीवांवर खूप दिवसाचं काम करतात, अनेक हरणांचा जीव त्यांनी वाचवलाय. हा.
आणि त्यांच्या बयाची पण अशी दहशत आहे की हे गडी करून जातात त्यांचे माणसं घरचे, आणि अशा खोट्या केसेस आमच्यावर टाकल्यात.
हा. हम्म.
आम्ही बाप लेकावरती असे खोटे गुन्हे टाकलेत. आमचे नातेवाईक जर मध्ये आले तर ते नाते संदीप ढाकणे C C T V footage आहे एकोणीस तारखेचा, ते फुटेजवरती आमचे ते म्हणजे काय असेल ती वाईट परिस्थिती, रामदादा ढाकणेंचं नाव आहे, हे असे आमच्यावरती ते खोटे गुन्हे दाखल केले त्यांनी.
हम्म हम्म.
आणि त्या बायाचा अर्थ तिथं काही संबंध नसताना त्या बाया आणखीन बी काही करतात, काही घरं पिटून देतात, काही त्यांचेच काही हे करतात आणि आमच्यावरती असे उलटे गुन्हे करतात. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे.
तुमचं त्यांनी जेव्हा तुमच्या शेतात हरणं मारले त्याचे काही व्हिडिओ फोटो काढले होते का तुम्ही?
व्हिडिओ एका जाळीचा शूटिंग आलती, पण त्या जाळीत हरणाचं ते पिल्लू नव्हतं, ते दुसऱ्या जाळीत होतं पिल्लू.
हम्म.
तिथपर्यंत जायच्या अगोदरच त्यांनी एवढं मारलं वडिलाला.
हम्म.
मी पळत गेल्यानंतर माझा पाय फ्रॅक्चर केला.
हम्म.
ते आहे तो ते शूटिंगमध्ये नव्हतं आलेलं, पण त्यांच्या घरी वगैरे मांस भीस सापडले, तिथं हरणाचं मुंडकं पण एक होतं त्या ठिकाणी.
हां, सापडले ते पण सगळं.
हां हां. हम्म.
आता हे माऊली शिरसाट आहेत, गेल्या कित्येक वर्षापासून ते वृद्धांच्या डोळ्याचे ऑपरेशन असतील इकडे मुंबईत जे जे रुग्णालयात आणून किंवा तिथले जे वन्य प्राणी आहेत त्यांची सेवा, त्यांचे अनेक व्हिडिओ पण असतात हरणांना पाणी पाजतानाचे वगैरे. तर त्यांनी या प्रकरणात जेव्हा मीडियासमोर बाईट दिली तेव्हा त्यांना पण धमकी आली होती, त्यांच्या कुटुंबात चिंतेत आहे. माऊली आज मुंबईत उपोषणाला आलेत. नेमकं काय घडलं होतं त्यावेळी सगळं, हरणांचा प्रकार काय होता तो?
नाही, त्या ठिकाणी तो स्पॉटच असा आहे की हरणाचा फार मोठ्या प्रमाणात सर वावर आहे तिथं.
हम्म हम्म
आणि त्या स्पॉटवरून मी अनेक वेळा महेश ढाकणे असतील किंवा ते ढाकणे डॉक्टर असतील, दिलीप मामा ढाकणे असतील, यांनी कित्येक वेळा फोन केल्याच्या नंतर आम्ही जखमी झालेले हरणं त्या ठिकाणून हॉस्पिटलहून घेऊन जातात.
हम्म हम्म
या लोकांचा प्रकार तिथं बऱ्याच दिवसापासून आहे. आणि ते हरणं जखमी कशाने होतात सर?
हम्म हम्म हम्म
जे जाळं लावतात आणि ते जाळ्यात ते पाय आणि तो खटका असतो त्याचा पाय मोडतो, म्हणून ते हरणं जखमी होतात आणि कुत्र्याच्या तावडीत सापडतात.
हम्म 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 हां.
असा हा प्रकार तिथं गेल्या कित्येक दिवसापासून चालू होता. परंतु यांनी सांगितल्याप्रमाणे त्या खोक्या आणि त्याच्या संपूर्ण गँगची प्रचंड दहशत आहे की शिरूर तालुक्यामध्ये कुणीही त्यांना म्हणजे मजाव करू शकत नाही, आडाव करू शकत नाही.
हम्म
आपण पाहिलं की यांनी केल्याच्या नंतर यांचे काय हाल झाले.
हम्म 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 हम्म
आम्ही देखील कधीमध्ये प्रयत्न करत होतो, सांगत होतो, परंतु ते काय ऐकण्याच्या तयारीत नव्हते की शासन, प्रशासन, पोलीस यंत्रणा, वन विभाग अगदी त्यांच्या हातचं बाहुलंच असल्यासारखं होतं, सगळं त्यांच्या ऐकण्यातलं होतं. त्यामुळं आम्ही देखील थोडं आता तुम्ही पाहतोय की आम्हाला फक्त प्रसार माध्यमांनी विचारलं की या ठिकाणी या भागामध्ये हरणाचे शिकार होते का, मोराचे शिकार होते का, यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म
तर आम्ही सरळ सरळ सांगितलं, गेल्या दहा पंधरा दिवसा वर्षापासून आम्ही इथं काम करतो आणि इथं हरणाची शिकार होती.
हम्म
आम्ही त्या प्रसार माध्यमाला उत्तर दिलं. त्यावेळेस हा फरार असताना, खोक्या फरार असताना टी व्ही नाईन सारख्या चॅनलवर येतोच कसा? आणि आल्याच्या नंतर त्याची भाषा बघा सर, की आमची लायकी काय आहे, यांना बघून घेऊ, बांडगुळ, म्हणजे एक आरोपी असताना देखील कशा पद्धतीने बोलतोय यावरून लक्षात येतंय की यांची दहशत किती आहे, की आरोपी असताना, फरार असताना कशा पद्धतीने बोलतायत. म्हणजे याच्यावरून या पोलीस एस पी साहेबांना आम्ही सगळं सांगितलंय, एकदम लेखी दिलंय की यांच्यापासून आम्हाला, आमच्या कुटुंबाला जीवितास धोका आहे.
हम्म
कारण की जे त्यांच्या विरोधात आवाज उठवून त्यांना दाखवायचंय सर, ते व्हिडिओचा जो प्रकार आहे ना, हे त्यांनी स्वतःच केलेले आहेत.
हम्म हम्म
कारण समजा आता ढाकणेला मारलं त्याचा हिडो करायचा, उद्या माऊली शिरसाटला दाखायचं, माऊली शिरसाटचा हिडो करायचा, बबन दहिफळेला दाखायचं, म्हणजे असा हा प्रकार त्यांची दहशत निर्माण करायचा प्रकार आहे. त्यामुळं या ठिकाणी जे आपल्या बीडला, आमच्या बीड जिल्ह्यात अत्यंत कर्तव्यदक्ष एस पी कावत साहेब आलेले आहेत, त्यांना विनंती आहे की या खोक्या नावाची जी टोळी आहे त्यांची दहशत आपल्या माध्यमातून कमी करून आमच्यासारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला एक मोकळा जगण्याचा श्वास निर्माण करून द्यावा अशी विनंती आहे.
हम्म हम्म इकडे बटोळे बाबा पण आहे, तुम्ही थोडं पुढे या.
बटोळे बाबांना तुम्ही अनेक व्हिडिओत पाहिलं असेल सोशल मीडियावरती, ते सामाजिक कामात ऍक्टिव्ह असतात, ओबीसी चळवळीत पण ते होते. ते आता ढाकणे कुटुंबाची भेट त्यांनी घेतली होती. तुम्ही पहिल्या वेळी भेट घेतली होती, आज तुम्ही परत आलात, ह्याच्यात पुढे काय होणार आहे आता कारवाई?
काय आहे, समाजाला जर कुठं त्रास होत असेल तर समाजाकरता समाजाने धावून जाणं गरजेचं असतं.
हम्म.
तर ते थोडंसं क चार दोन दिवस होऊन गेले ते आणि फोन लावला तिथं थोडंसं काही एवढं म्हणजे त्याला संरक्षण नव्हतं दिलं, ते काही कॅमेरे फिमेरे फिट केलेले नव्हते आणि हे लेकरं बाळं हे बाबा हे सगळे घाबरत होते.
हम्म.
मी रात्री साडेनऊ दहाला तिथं गेलतो, मुद्दाम गेलतो.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीची आपली कंपनी बाकीची हे सगळे म्हणले बाबा तुम्ही आधी सांगितलं नाही काही नाही.
हम्म. हम्म.
म्हणलं मी सांगणारा माणूस नाही, अचानक येतो ना अचानक जात असतो. हा, फक्त ह्या पद्धतीने आपल्या माणसाला आपण धीर देणं, कशामुळं की त्याचा कुठलाही गुन्हा नसल्यामुळं, कुठला गुन्हा नसताना त्याच्या वावरातच जाऊन जर समजा कोणीतरी काही सांगायचं आणि ती दहशत निर्माण करायची, एक तो सामान्यच आहे, तो काही लय मोठा म्हणजे पंडित नाही आहे, खोक्या म्हणजे काही पंडित नाही आहे, पण त्याच्या मागं कोणातरी एखाद्या आक्याचा मोठा ब हात आहे, तो हात असल्यामुळं तो जरा थोडा जोर दाखवतो.
हम्म. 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 हम्म.
तर ह्या दहशतीने ते लेकरं बाळं, मी गेलो तर फार भयान झालेले होते. ते पोऱ्याचं दम धरीना, ते म्हणे बाबा असं झालंय तसं. म्हणलं बाळा तुला कुठलाही काही समोर धक्का लागला तर निम्या रातचं तू तोयापाशी तो गाव बी आहे आणि आम्ही पुढून म्हणलं तिथून सगळा समाज तुझ्या मागं आहे, असं नाही जात नाही, सगळा समाज आहे.
हम्म. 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 हम्म.
पण ह्या लोकांचं जी आहे तर याचा मेन कारण म्हणजे हे वन्य विभाग आहे, वन्य विभागाने याची दखल घेणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
वन्य विभागाने जर दखल घेतली तर कायद्याच्या नियमाने याला तुम्हाला सांगतो कायमची सजा होऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण याला जरी मागं आधार असेल, एखादा त्याच्या मागं एखादा नेता असेल, तो कोण नेता आहे काय आहे ते उघडं होईल आणि कायद्याने दखल घेऊन ते नेत्याचं पोलखोल उघडी करायला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
मी सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस जर असेल तर त्या सामान्य माणसाच्या पाठीवर कोणाचा तरी हात असल्याशिवाय तो सामान्य माणूस मोरं येऊ शकत नाही.
हम्म. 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 हम्म.
एवढे दोघं बापले हाणले म्हणजे तो खोक्या म्हणजे काही की काही एखादा दादा नाही आहे किंवा दाऊद इब्राहिम नाही आहे, पण याला चांगला निभार पाठिंबा आहे पाठीमागं राजकारणी, आणि त्या राजकारणी लोकांचा पण हे जी काय असन कोण असेल तर ही सरकारनी अगर त्या बीड जिल्ह्यात कोणते साहेब आलेले आहेत यांनी व्यवस्थित दखल घ्यावं त्या गोष्टीची आणि त्या खोक्यासंग त्या पाठीमागल्याची पण अटकपूर्वक ते अट हे म्हणजे हे व्हायला पाहिजे, त्याला पण सजा व्हायला पाहिजे, त्या साथीदाराला पण अटक व्हायला पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्यात म्हणजे हे काम वन विभागाचं आहे, वन विभागाचं आहे.
हम्म. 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 हम्म.
एक तो सलमान खान का कोण मला काही कळत नाही, मी अंगठे बाजार असल्यामुळं. ते सलमान खान का कोणतरी आहे, त्याने काहीतरी कुठं एक बार का काय गोळी आणली म्हणते, तर तो जवळजवळ मला चांगलं कळतं दहा पंधरा वर्षापासून तो काहीतरी परेशानी.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यो त्याने नुसती गोळी आणली, त्याला इतकं एक पंधरा वीस वर्षापासून तुम्ही परेशान केलं सरकारने.
हम्म.
आणि मग हे तर दोन दोनशे हरणं मारून यांनी मटणं खाल्लेत ना, यायच्या घरामध्ये बसल्यात, यायच्या घरामध्ये ते पुरावे गवासले, पुराव्या अनुसार तर तुम्ही त्याला काहीतरी हे करा ना, म्हणजे अटक करा त्याची काय असन ते.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट की हे प्रत्येक ठिकाणी त्यायचं झालं म्हणजे मोर्चे नेते, आणि गरिबाचं झालं म्हणजे यायचा मोर्चा कोणी न्यायचा, गरिबाचा मोर्चा कोणी न्यायचा, आणि पुन्हा बातम्या खोट्या द्यायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
कारण तो सामान्य आहे म्हणून का सामान्य नसतो, तो परिस्थितीमुळं सामान्य आहे, तो सामान्य नसतोय. आणि कोणीही कोणाला सामान्य समजू नये. मी नेहमी सांगत असतो, हाताला पाच बोटं आहे, पाच बोटापैकी एकच बोट मोरं जातं, पण चार बोटं आपल्याकडे येते.
हम्म. हम्म.
हे चारही बोटं आपले गुन्हेगार असतील, एकच बोट दुसऱ्याचा गुन्हेगार असतो.
हम्म.
तसं हे जे गुन्हेगार आहेत चारही बोटं, हे चारही बोटं सा- शासनाने वन्य विभागाने काळजी घ्यावा, याची कोलफल उघडी करा आणि सर सरसकट त्याला अटक झाली पाहिजे, एवढीच माझी विनंती.
हम्म. हम्म. तर हे बाकीचे सुद्धा पदाधिकारी ते स्थानिक नेते आहेत, हे रामदास बडे, त्यांनी सुद्धा सुरुवातीला मदत केली होती, हे अं, यांनी सुद्धा सुरुवातीला मदत केली होती, असे बरेच आहेत. म- तुम्हाला मला एक विचारायचं आहे, तिथे सुरुवातीला suresh dhas तुम्हाला भेटायला आलते, त्यांनी मीडियासमोर सांगितलं होतं आम्ही याला वैद्यकीय मदत देणार आहोत वगैरे, ते नेमकं काय होतं, काही मदत केली?
हां, त्यांनी काय केलं की मी त्यांना माझ्या बायकोला किडण्याचा आजार आहे, त्या किडण्याच्या आजारावर त्यांना एक पत्र मागायला गेलो मी, तर त्यावरती पत्र देतो म्हणले होते, पण काय दिलं नाही त्यावेळेस. मग मी त्याच्यानंतर गेलोच नाही त्यांच्याकडे. त्याच्यानंतर त्या दिवशी आले की मी म्हणले बाबा असं असं तुम्हाला काही मी त्या चोरटीबल ऑफिसमधून तुमच्या बायकोकरता मदत करतो, आमच्याकरता नाही म्हणले.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या बायकोच्या दोन्ही किडण्या डॅमेज आहेत ना, त्याच्याकरता म्हणजे आम्ही चोरटीबल ऑफिसमधून करतो मदत, काही पैसे देतो, पण आमचं बदलाला फुटलंय, आम्ही मारायला लागलो, आम्हाला काय मदत पाहिजे ते नाही म्हणले. माझ्या बायकोचे तर पहिले दोन्ही किडण्या गेलेल्या आहेत, तिला आता तिला आमचा पैसे आबा दवाखाना सोडून दिलेला आहे.
हम्म, हम्म.
आता तिचं काय नशीब होतं तिचं तिला माहिती आहे आता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आता आम्हीच मारायला लागलो, तिला तरी कोण दवाखान्यात नेणार आहे?
हम्म, हम्म.
एवढ्या बरोबर त्यांनी सांगितलं, म्हणलं बा मी आहे पैसे देतो असं तसं, काय रुपया आम्हाला दिला नाही किंवा घेतला नाही किंवा काही मदत किंवा बाकीची काही, फक्त आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे, एवढंच सत्य आहे.
हां. हां. हे शिरूर तालुक्यामध्ये satish bhosale तर गेल्या बऱ्याच दिवसापासून चालू आहे असं मी ऐकलं.
हो सर, हो सर.
काय काय कारनामा आहे त्याच्या तिकडे?
सर, हा त्याची एक टोळी आहे सर आणि ते सर्वजण एकत्र येतात, शिकार करतात आणि शिकार करून त्याचं जे घर आहे आता पाडलेलं आहे, त्याच्या मागं टेकडी आहे, त्या टेकडीवर त्यांचे रात्रभर त्यांची पार्टी होती, हरणाच्या पार्ट्याची.
हम्म. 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 हा, हा, हा.
एक वैशिष्ट्य, त्यांच्या प्रत्येकाच्या हातावर पार्टी गोंदलेलं आहे. माझी एक सरकारला इच्छा आहे ते सगळे पकडावत आणि ज्यांच्या ज्यांच्या हातावर आपण बापाचं नाव गोंदित नाही त्या प्रत्येक त्याच्या जो पार्टी नाव गोंदलेलं आहे, त्याच्या जे साथीदार आहेत, त्याची जी टोळी आहे पार्टी नाव आहे, त्या प्रत्येकाला पकडावं, त्यांच्या रक्ताची तपासणी करण्यात यावी.
हा, हा, हा. हम्म, हम्म.
आणि शिरूर पोलीस स्टेशन आणि खोक्याचं घर पाडलेलं फक्त दीड किलोमीटर अंतर आहे. ज्यावेळेस संध्याकाळी ते हरण आणत असतील आणि त्याला कापीत असतील तर शंभर टक्के हरण कापल्याचा तो हरणाचा आवाज शिरूर पोलीस स्टेशन धोत्रट पी आयच्या कानात जात असेल, परंतु त्यांनी ते दोन वर्षे तीन वर्षे शं दोनशे हरणाचे कत्तल होस तर त्यांनी धोत्रटने कसली कारवाई केली नाही. वन विभागांनी सुद्धा कसलीही कारवाई केली नाही. तर वनमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की लवकरात लवकर जो खोके आहे त्याच्या रक्ताचे नमुने तपासण्यात यावे सर. एकाहत्तर दिवस रक्ताचे अंश त्याच्या रक्तात हरण खाल्ल्याचे, मोर खाल्ल्याचे, राष्ट्रीय पक्षी मोर तो खाल्लेले आहेत, तर लवकरात लवकर खोक्याच्या रक्ताची तपासणी करण्यात यावी आणि त्याच्यावर मोका का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला कुणाचं पाठबळ आहे हे शोधण्याचं कारण आहे. त्याचा सी डी आर तपासावा, खोक्याचा पी आय धोत्रट आणि suresh dhas या तिघांचा सी डी आर तपासावा. ही साखळी आपोआप सर्वांच्या लक्षात येईल, ही माझी मागणी आहे.
आता इथे अं, रामदासांना पण आहेत. तुम्ही सुरुवातीला यांच्यावर जेव्हा हे पहिल्यांदा तक्रारीला आले तर यांच्या सुरक्षेसाठी तुम्ही सगळेजण झटत होतात, दहशत होती, ती दहशत कमी झाली का?
दहशत कमी नाही, या प्रकरणामध्ये प्रचंड दहशत आहे. या भागातले आमदार suresh dhas यांचा एक जुना पॅटर्न आहे की कुठं काही घटना घडली तर क्रॉस कंप्लेंट करायला लावायचे आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावायचे. या कुटुंबाला त्यांनी पंधरा दिवस खोटा गुन्हा दाखल करू या दहशतीखाली ठेवलं आणि आम्ही त्या दिवशी आलो, आम्ही यांना सगळ्यांना आधार दिला आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेलो.
हम्म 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 हम्म
मग आमचा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर सुरेश धसनी त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या दहा वीस बाया समोर आणून बसविल्या.
हम्म
मग सुरेश धसचं या प्रकरणामध्ये कंटिन्यू असं दबावाचं चालू आहे. माझी या प्रकरणात एकच इच्छा आहे, या ढाकणे कुटुंबाला संरक्षण मिळावं आणि दुसरी गोष्ट त्या भागामध्ये जी हरणाची कत्तल चालली ही थांबावा आणि ही दहशत फक्त बीड जिल्ह्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे आणि पालकमंत्री अजितदादा आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे कमी करू शकतात. त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष द्यावं आणि या भागात त्या खोक्या नावाच्या सतीश भोसलेची जी दहशत चालू आहे या कुटुंबावर आहे, बाकी अवैध सावकारकी चालू आहे आणि त्या खोक्यानी आरोपी असताना एक टी व्ही नाईनना मुलाखत देऊन आमचे सुद्धा त्या ठिकाणी नावं घेतले.
हम्म
मग त्यात वनवे दादा असतील, माऊली शिरसाट असेल, मला स्वतःला रामदास बडे तुम्हाला मी शेवटचं रामदास नाना म्हणतो अशी धमकी दिली आणि ही धमकी मी स्वतः एस पी साहेबाच्या कानावर घातलेली आहे.
हम्म
म्हणजे ह्यो सुटून आल्याच्या नंतर अनेक सुद्धा काही गोष्टी होऊ शकतात, काही लोकांना ह्यो मारू शकतो, तर त्यामुळं शासनाने यामध्ये गंभीर झालं पाहिजे आणि khokya bhosale या गुंडावर मोक्का लावला पाहिजे, त्याची एस आय टी करून चौकशी केली पाहिजे आणि हरणाची जी कत्तल आहे ही थांबवली पाहिजे.
हम्म म्हणजे ती आग लागली तेव्हा तुम्ही होते का तिथं?
आग लागली त्या दिवशी त्यांनी आम्ही त्या ठिकाणी नव्हतो, त्या त्या ठिकाणी नवनाथ ढाकणे हे स्वतः मुंबईला होते, वनवे दादा नगरला हॉस्पिटलला गेले होते, मी स्वतः बीडला होतो, औरंगाबादला होतो, रामराव खेडकर, मी, प्रकाश बडे, विवेक पाखरे आम्ही औरंगाबादला गेलो होतो.
कोणाकोणाचे नावं घेतले ते कुठं कुठं होते त्या दिवशी? हम्म
त्या दिवशी आम्ही औरंगाबादला होतो. आमच्याकडे जी गाडी आहे ते आमचं लोकेशन निघल, आमचं सगळं निघल. म्हणजे आम्ही त्या दिवशी एक कुणीच नव्हतं आणि त्या दिवशी घराला आग लावायचा काही संबंध नाही, कारण तिथं घरच नव्हतं.
हम्म.
ते घर पाडलंय फॉरेस्ट डिपार्टमेंटनी काय नियमाने, मग घरच कुठे, घराला आग लावायचा प्रश्न नाही.
हम्म, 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 हम्म. हम्म.
या ठिकाणचा लोकप्रतिनिधी आदिवासी समाजाच्या मैलाचा वापर करून खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी सातत्याने करत आहेत.
हम्म.
या आमदाराला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी समज दिली पाहिजे किंवा त्याला त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, कारण हे तिन्ही तालुके प्रचंड दहशतीत आहेत आणि खोटे गुन्हे दाखल करण्यामध्ये suresh dhas प्रचंड माहीर आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आम्ही कुणीही त्या ठिकाणी नसताना त्यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
तर हे सगळे शिरूरचे अ, स्थानिक आहेत. हे मुंबईला आंदोलनासाठी आलेत. अधिवेशन सुरू आहे, आझाद मैदानात आंदोलन करतायत. सगळ्यांनी अ, मतदारसंघात दबावाचं राजकारण चालू असल्याचं म्हणतायत. ते आता निवेदन वनमंत्र्याला देणार आहेत, परत मुख्यमंत्र्यांना देणार आहेत, पंकजा मुंडेंना नम- अ, निवेदन देणार आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, अ, आरोपीवर मोक्का लावण्याची जी मागणी आहे, कारण तो बाहेर आला तर परत आम्हाला त्रास देऊ शकतो असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या घटनांविषयी तुमची मतं जरूर कमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.